नमस्कार मित्रांनो, आज आपण साखर आंबा करणार आहोत. तर जाम म्हणून तुम्ही हे पोळीसोबत, पराठ्यांसोबत किंवा ब्रेडसोबत पण खाऊ शकता. 6 महिन्यासाठी आरामशीर टिकते फ्रीजशिवाय. नक्की ट्राय करून पहा. आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला कच्च्या कैऱ्या घ्यायच्या आहे. तर इथे मी 3 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, म्हणजे त्यावरचं चीक वगैरे निघून जाणार. कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर मी ज्या प्रकारे साल काढून घेत आहे त्या प्रकारे पूर्ण कैऱ्यांची साल काढून घ्यायची. कैऱ्यांची पूर्ण साल काढून झाल्यानंतर हे कैऱ्या आपल्याला खिसून घ्यायचे आहे खिसणीने. तर मी अशा प्रकारचे एक खिसणी घेतलेली आहे आणि या खिसणीने मी हे कैऱ्या खिसून घेणार आहे. तर खिसणीमध्ये 2 प्रकारचे कप्पे दिलेले आहे. त्यामधले मोठा कप्पा जो असतो ते यूज करायचा आहे. इथे जो कैऱ्या पिवळा वगैरे पडलेल्या असते, नरम पडलेल्या असते, तशा कैऱ्या घ्यायच्या नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे कैऱ्या खिसून घेतल्या आहे. तर कढई गॅसवरती ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमच साधं तूप टाकून घेतलं आहे. हे तूप गरम करून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये 3 ते 4 लवंग आणि 2 दालचिनी टाकायचे आहे. याने आपल्या साखर आंबाला अप्रतिम चव येईल. तर थोड्या वेळांसाठी हे परतून घेऊ. थोड्या वेळांसाठी परतल्यानंतर जे कैऱ्या आपण खिसून घेतल्या होत्या ते खीस यामध्ये टाकून घ्यायचं आहे. उलटपलट करत परतायचं आहे. तर कच्च्या कैऱ्यापासून आपण खूप काही पदार्थ केले आहे, पण ज्यूस, आंब्याचं लोणचं, तर हे सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की जाऊन पहा. अप्रतिम झाले होते ते सुद्धा पदार्थ. तर हे थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहे, 2 मिनिटांसाठी. नंतर यामध्ये पाऊण वाटी साखर टाकायची आहे. आंब्यावर डिपेंड करते साखर किती टाकायची किती नाही. आंबट किंवा कोणता कोणता आंबा जास्त गोड असतो, कोणता खूप जास्त आंबट असतो, तर त्याच्यानुसार साखर टाकायची. आणि तुमच्यावरसुद्धा असते, तुम्हाला जास्त आंबट खायचं असेल तर साखर कमी टाका आणि तुम्हाला जर गोड जास्त खायचे असेल तर साखर जास्त टाका. तर हे एकत्र करून घेऊया. साखर टाकून झाल्यानंतर 2 मिनिटाने अशा पद्धतीचं होऊन जाते, म्हणजेच साखरेला पाणी सुटते आणि हे पातळ होऊन जाते. तर या पद्धतीनेच आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे थोडंफार घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर इथे तुम्ही बघू शकता जे साखरेचं पाणी झालं होतं ते बऱ्यापैकी सोकलेलं आहे आणि हे घट्टसर असं झालेलं आहे. जास्त पातळ नको आणि जास्त काही घट्ट पण नको, मस्त जामसारखं व्हायला हवं. तर इथे तुम्ही बघू शकता हे परफेक्ट असं झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून देऊया आणि हे पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता कढई गरम आहे त्यामुळे थोड्या वेळांसाठी हलवत राहायचं आहे.
तर हे साखर आंबा पूर्णपणे गार करून घेतला आहे. अशा प्रकारच्या एका काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. बरणी आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, नंतर यामध्ये टाकून घ्यायचं गार झाल्यानंतर, कारण हे आपल्याला 6 महिन्यासाठी टिकवायचं आहे म्हणून व्यवस्थित ठेवायचं आहे. तर हे पूर्ण आपण टाकून घेऊया आणि हे असंच तुम्ही फ्रीजशिवाय 6 महिने टिकवू शकता. तर हे साखर आंबा जाम म्हणून तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत किंवा ब्रेडसोबत पण खाऊ शकता. नक्की ट्राय करून पहा, कसं वाटलं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.